नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल आणि शेजारच्याच बेलायकॉनवर सुद्धा प्रेस करून घ्याल, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ लगेच पाहायला मिळतील. तर चला पाहूया तांदूळाला इतकं महत्त्व का असतं. तांदूळ किंवा अक्षता यांना ग्रंथात सर्वात पवित्र धान्य मानले गेले आहे. पूजेत कुठल्याही सामुग्रीची कमी असल्यास त्या सामुग्रीचे स्मरण करत अक्षता अर्पित केल्या जातात. अशा काही वस्तू देखील असतात ज्या एखाद्या देवाला अर्पित करण्यास मनाई असते, जसे महादेवाला कुंकू, गणपतीला तुळस तर देवी दुर्गेला दुर्वा अर्पित करता येत नाही, परंतु अक्षता प्रत्येक देवाला अर्पित करता येतात. जाणून घेऊया याबद्दल विशेष माहिती. देवाला अक्षता अर्पित करताना हे त्या खंडित नसल्याचे सुनिश्चित करावे. अक्षता पूर्णतेचे प्रतीक आहे, म्हणून प्रत्येक तांदूळ अख्ख्या असण्याची गरज आहे. तांदळाचे केवळ 5 दाणे अर्थातच 5 अक्षता देवाला दररोज अर्पित केल्याने अपार ऐश्वर्याची प्राप्ती होते. तांदूळ स्वच्छ असावे. महादेवाला अक्षता वाहिल्यास महादेव अत्यंत प्रसन्न होतात. महादेवाला अख्ख्या अक्षता अर्पित केल्याने अखंडित धन, मान सन्मानाची प्राप्ती होते. घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती अक्षतांच्या ढिगावर स्थापित करावी. याने जीवनात कधीच धान्याची कमी भासणार नाही. पूजेत मंत्रासह अक्षता देवाला अर्पित कराव्या. अक्षताः अक्षताश्च सुरश्रेष्ठ कुंकुमाक्ता सुशोभिताः मया निवेदिता भक्त्याः गृहाण परमेश्वर. याचा अर्थ, हे ईश्वर, पूजेत कुंकूच्या रंगाने सुभूषित ह्या अक्षता मी आपल्याला समर्पित करत आहोत, कृपा करून स्वीकार कराव्या, असा मंत्र उच्चारण करावा. अन्नात देखील अक्षता म्हणजे तांदूळ श्रेष्ठ मानले गेले आहे. याला देवान्न देखील म्हटले गेले आहे. देवतांचे प्रिय धान्य आहे तांदूळ. हे सुगंधित द्रव्य कुंकूसोबत आपल्याला अर्पित करत आहेत. हे ग्रहण करून आपल्या भक्ताची भावना स्वीकार कराव्या. पूजेत अक्षता अर्पित करण्यामागे अभिप्राय हे आहे की आमचे पूजन देखील अक्षताप्रमाणेच पूर्ण असावे. धान्यात श्रेष्ठ असल्याने प्रभूला अर्पित करताना भाव असतो की आपल्या कृपेमुळेच आम्हाला धान्याची प्राप्ती होत आहे आणि घरात भरभराटी अशीच राहावी, म्हणून आमच्या मनात देखील ही भावना असावी. पांढरा रंग शांतीचा प्रतीक आहे, म्हणून प्रत्येक कार्याची पूर्णता अशी असावी की त्याचे फळ आम्हाला शांती प्रदान करणारे असावे. म्हणून पूजेत अक्षदा अनिवार्य सामुग्री आहे. तांदळाचे 5 दाणे देखील तेवढेच फळ प्रदान करतात जेवढे की एक मुठभर तांदूळ. श्रीमंत होण्यासाठी केले जाणारे कठीण उपायांपेक्षा योग्य आहे केवळ एक मुठभर तांदूळ. श्रद्धापूर्वक आपल्या इष्टदेवाला अर्पित करून चमत्कार अनुभव करावा. तर मित्रांनो, हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवाल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्याल. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. Thank you very much.